हॅलो फ्रेंड, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण कोलंबीची रस्सा भाजी बनवतोय कंद टाकून. तर हा आळूचा कंद आहे, आपण हा बघा घेतला. हा असा कंद असतो. मी मोठा मोठा होता कापून घेतला मी अर्धा याचा. वरची सालं काढून मी ह्याचे तुकडे करून घेतले मोठे, आणि एक बटाट घेतलंय मीडियम साईजचं. तर त्या कोलंबीच्या भाजीसाठी मी ना ही थोडीशी कोथिंबीर घेतली, 2 मिरच्या, थोडंसं आळं घेतलं, 3 लसणाच्या पाकळ्या आणि एवढं खोबरं, 2 टेबलस्पून खोबरं असेल. तर आता ह्याचं वाटण बनवून घ्या. आळं, लसूण, मिरची, कोथिंबीर, खोबरं ह्यांचं आपण पेस्ट बनवूया.
आपण इथे मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. एक कांदा आपण चिरून घेतला आहे बारीक.
1 टेबलस्पून तेल टाकून घेतलं आपण. कांदा टाकून घेऊया.
कांदा मस्त गुलाबी रंगावर परतून घेऊया. आता कांदा परतून झालेला आहे. आता जी पेस्ट बनवली ती टाकूया.
5-1 मिनिट आपण वाटण परतून घेऊया. 1 टीस्पून आगरी मसाला, म्हणजे घरगुती मसाला तुमचा जो असेल तो टाका. हे तू बंद करा. 1 टीस्पून रेड चिली पावडर, म्हणजे काश्मीरी रेड चिली पावडर. पाव टीस्पून हळद. आता ना आपले अळू जे कापलेत आपण, अळूचा कांदा तो टाकून घेऊया. मीठ पण टाकून घेऊया.
1.5 टीस्पून टाकलं मी. 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया, म्हणजे झाकण देऊन वाफेवर शिजू देऊया. थोडासा ना मी मटण मसाला टाकते याच्यात, अर्धा टीस्पून टाकला आपण. आणि वाटणाच्या भांड्यात पाणी टाकून ना ते पण टाकून घेऊया आपण. आपल्याला किती रस्सा हवा आहे त्या हिशोबाने आपण घेऊया. ग्रेव्ही किती हवी त्या हिशोबाने घेऊया पाणी. आता ना आपण कुकर लावून घेऊया, कुकरला एक शिट्टी घेऊया. आता आपण याच्यात कोलंबी अजून टाकली नाहीये, झाकण लावून ना अळू शिजवूया पहिले, एक शिट्टी घेऊया. आता बघा आपण कुकर खोललाय, आळू शिजलेला आहे आपल्या. बघा एखादा आपण असं दाबून बघूया, हे बघा शिजलेलं आहे. तर आता ना आपण आपली कोलंबी टाकून घेऊया त्याच्यात. आता ग्रेव्ही माझी आटलेली तर पाणी टाकून घेते मी, मला ग्रेव्ही हवी आहे. प्रॉन्स स्वच्छ केलेले आहेत आपण चांगले, त्या टाकून घेऊया आपण. त्याच्यात ना मी 5 ते कोकम टाकून घेते आणि परत एकदा गॅसवर ठेवते. 5 मिनिटं आपण कोलंबी टाकल्यानंतर 5 मिनिटं त्याला एक उकळी आणून घेऊया आणि मग झालं आपलं काम.
आता 5 मिनटं आपण उकळी काढल्यानंतर आपलं कालवण झालेलं आहे. आपण गरम गरम भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर हे कालवण खाऊ शकतो आणि हे खूपच अप्रतिम टेस्ट लागते याची. तुम्ही नक्की बनवून बघा आणि अजूनपर्यंत चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपीला शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.